जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी बरेचसे ऑप्शन असतात, पण व्हेज खाणाऱ्यांसाठी काही स्पेशल ओकेजनला बनवायचं म्हटलं तर ते असतं म्हणजे पनीर. तर पनीर बऱ्याच पद्धतीने बनवलं जातं, त्याचे बरेचसे प्रकार देखील आहेत. पण म्हटलं आज मी ज्या पद्धतीने पनीर मसाला बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. अगदी सोपी पद्धत आहे, कमी साहित्यात कमी वेळात होते आणि खायला खूप जास्त भारी लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा पनीर मसाला बनवण्यासाठी हे बघा, मी इथे ना पाव किलो पनीर घेतलेला आहे, छोटे छोटे क्यूब्समध्ये असं कट करून. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वेगळ्या शेपमध्ये लांबट वगैरे कट करू शकता. आणि मसाल्यासाठी लागणारं साहित्य मी इथे तुम्हाला दाखवते. दोन उभे चिरलेले कांदे घेतलेत आणि दीड टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे. तर त्याच्यानंतर इथे कोथिंबीर आहे, काजू घेतलेत पंधरा ते सोळा, अर्धा चमचा जिरं, कच्चंच आहे, भाजलेलं वगैरे नाही आहे, एक हिरवी मिरची आणि अद्रक घेतलेलं आहे थोडंसं, त्याचसोबत लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या असतील इथे. तर आता आपण हा मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर या पनीरच्या भाजीसाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी हे बघा, इथे मी तेल घेते, दोन चमचे तेल घेतलं आहे. उरलं तरी काहीच हरकत नाही, तेल थोडंसं जरा जास्त टाकायचं. आणि सगळ्यात आधी तर हा कांदा जो आपण चिरलाय ना उभा, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. कांद्याला मस्त असा ना गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, छान लागतो मग तो भाजीमध्ये. कांदा तळून घेऊया व्यवस्थित आपण अगदी. तर हे बघा मंडळी, आपल्या कांद्याचा असा कलर चेंज झाला ना की त्याच्यामध्ये आता बाकीचे जिन्नस आपण ॲड करूया. एक हिरवी मिरची घेतली आहे ती, अद्रक थोडंसं आणि लसूण टाकायचं आहे, त्याचसोबत जिरं देखील मी ॲड करणार आहे. आणि ह्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे फक्त. हे बघा, आता मिनिटभर परतला ना की ह्याच्यामध्ये आपण जो टोमॅटो घेतलाय तो ॲड करायचा आहे. टोमॅटो सगळ्यात लास्टला ॲड करायचा. हे बघा, आणि आता ह्या टोमॅटो सोबत पण हे दोन मिनिटं परतून घ्यायचं फक्त हाय फ्लेमवर. आणि मी जे काजू घेतलेत ना ते सुद्धा आत्ताच ॲड करतेय. आमच्या गावी काय करतात माहितीये, काजू ना भिजवतात पाच सहा तास आणि मग भाजीमध्ये ॲड करतात, पण मी कच्चेच टाकते. जर तुम्ही भिजवून टाकत असाल तर भिजवून टाकलं तरी देखील काहीच हरकत नाही. आणि आता जी आपण कोथिंबीर घेतली ती पण टाकते ह्याच्यामध्ये, अशी हातानेच मोडून टाकते. आणि आता दोन ते तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला.
तर म्हणजे आपलं वाटण तर झालेलं आहे. आता ना मी ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढते आणि दहा मिनिटं थंड करून मग वाटून घेणार आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये ह्या वाटणामध्ये. आता आपलं वाटण तर थंड होतंय तोपर्यंत आपण ना जे तेल होतं त्याच कढईत, ज्या कढईत आपण वाटण केलं ना त्याच्यातच तेल होतं ऑलरेडी आणि अजून थोडंसं चमचाभर तेल टाकलंय आणि त्याच्यात हे पनीरचे तुकडे जे आहेत ना ते थोडेसे लालसर क कलर येईपर्यंत परतून घ्यायचे, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये टेस्ट छान लागते त्याची. तर हे बघा, बघू शकता आपल्या पनीरला छान अशी सोनेरी रंगाची कोटिंग आली आहे. हे बघा, तर आपण पनीर पण आपलं फ्र तळलेलं आहे आणि वाटणसुद्धा रेडी आहे. हे बघा, जितकं बारीक होईल ना तितकं बारीक हे वाटण तुम्हाला करायचं, पाण्याचा वापर न करता. तर आता आपलं सगळं रेडी आहे, तर पटकन भाजी करायला घेऊया. तर हा पनीर मसाला बनवण्यासाठी हे बघा, आता ना मोठी कढई घेतली आहे मी, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल ॲड करते आहे. जरा पनीरच्या भाजीला तेल जरा जास्तच लागतं, तर तेल ॲड केलं आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये फक्त दोन तेजपत्त्याची पानं ॲड करते. जर तुम्हाला अख्खे मसाले कोणते टाकायचे असतील टाकू शकता, पण मी काही जास्त टाकत नाही आहे, फक्त तेजपत्ता टाकणार आहे, ती पण दोन पानं. आणि आपण जे वाटण करून घेतलं आहे ना ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला सगळं. आणि बाकीचं जे भांड्याला वाटण आहे ना ते आपण नंतर पाणी टाकून टाकायचंच आहे थोडंसं. वाटण आपल्याला ना जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही ना बाजूने तोपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेम अजिबात करू नका, कारण मग वाटण चिटकतं कढईला. हे बघा, आता मीडियम फ्लेमवर मी ठेवलेलं आहे. तीन ते चार मिनटं लागतात ह्याला मॅक्सिमम. मस्त असं बाजूने तेल सुटून ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ह्याला परतून घ्यायचं, because already वाटण आपलं तळलेलं आहे. तर मंडळी हे बघा, आपल्या वाटणाला ना चारी बाजूने तेल सुटलेलं आहे आणि सुगंध तर इतका छान सुटलाय ना, काय सांगू तुम्हाला, शब्दात नाही सांगता येणार तो ॲक्च्युली. तर इथे मी अगदी थोडीशी अर्ध्या चमच्याला पण कमी हळद टाकतेय. हळद नाही टाकली तरी देखील चालेल. आमचा घरगुती मसाला आहे तो मी एक चमचाभर ॲड करतेय. मिरची पावडर एक चमचा, तिखट नाहीये, फक्त भाजीला कलर येण्यासाठी. ही देखील आम्ही घरीच बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे माझ्याकडे हा एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला आहे. तुम्ही कोणताही पनीर मसाला यूज करू शकता किंवा नाही यूज केला तरी देखील चालेल. तर हा मी एक ते दीड चमचाभर ॲड करणार आहे. जर तुमच्याकडे पनीर मसाला नसेल तर गरम मसाला ॲड करू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे मसाले व्यवस्थित असे एकजीव करायचेत आपल्याला. गॅस इथे माझा मीडियमच आहे, हाय फ्लेम करायची नाही अजिबात.
वाटण चिटकतं ते चिटकतंच, पण त्याचसोबत मसाले देखील आपले करपतात. आणि कलर बघू शकता, इतका कलर अप्रतिम आलाय ना ह्याला. तर जसं की मी तुम्हाला आधी सांगितलेलं, आपण ज्या भांड्यात वाटण केलं ना त्याच्यात पण थोडंसं वाटण चिटकतं, तर मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकलंय आणि ते देखील आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. हे बघा, आणि हे मिक्स करायचं आणि परत एक ते दोन मिनटं फक्त ह्याला शिजू द्यायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही पातळ हवी आहे किंवा किती जाड हवी आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर आपण ह्याच्या ह्या भाजीमध्ये काजूचा वापर केला आहे, त्यामुळे जशी जशी ग्रेव्ही शिजत येते ना तर हे वाटण घट्ट होत जातं. तर मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे गरम, आणि पाणी एकदाच ॲड करायचं मंडळी, दहा वेळा ॲड केलं की ती भाजीची चव बिघडून जाते. तर हे बघा इथे ना थोडंसं आपण पाणी ॲड करूया आणि आता ही ग्रेव्ही छान अशी उकळून घेऊया आपण. हे बघा, तर ही ग्रेव्ही आता शिजायला ठेवली आपण ना, तर ह्याच्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट आपण ॲड करूया, ती म्हणजे कसुरी मेथी. तर तुमच्या घरी जर कसुरी मेथी असेल, नरम पडली असेल ना, तर तुम्ही तव्यावर भाजून वापरू शकता, खूप छान टेस्ट येते. तर आपण आता ह्याला झाकून ठेवूया आणि हाय फ्लेमवर तीन ते चार मिनटं चांगलं असं शिजवून घेऊया त्याला. तर मंडळी बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही तर रेडी आहे. सो ह्याच्यामध्ये आपण जे पनीर फ्राय करून घेतलेलं ना तेलामध्ये, ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. तर जर तुमच्याकडे काजू वगैरे नसतील घरात अवेलेबल तर ना बऱ्याच ठिकाणी शेंगदाण्याचा देखील वापर केला जातो, सो तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. आणि आता आपण पनीर ॲड केल्यावर ना फक्त दोन मिनटं लो फ्लेमवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि रेडी आहे आपला मस्त चमचमीत असा पनीर मसाला. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया ह्याला.
तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला पनीर मसाला रेडी आहे आणि बघू शकता इतका छान दिसतोय ना, आणि सुगंध पण खूप अप्रतिम सुटलाय घरभर. आणि जास्त काही बाहेरचे साहित्यही लागत नाही किंवा असं काही एक्स्ट्रा लागत नाही, जे घरात साहित्य आहे त्याच्यात होऊन जातो हा पनीर मसाला. जर तुमच्या घरी काजू अवेलेबल नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचा देखील वापर करू शकता. आणि हे बघा ना कसला भन्नाट दिसतोय राव. तंदुरी रोटीसोबत तर खूप छान लागतो, फुलके वगैरे, नान, जर तुमच्या घरी चपाती वगैरे असेल त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. हे बघा ना कसला भन्नाट दिसतोय राव. तर नक्की घरी बनवून बघा, मी ज्या पद्धतीने सांगितलंय ते खूप छान होतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.